नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. इथे पाहू शकता आपण मस्तपैकी छान चविष्ट अशी कैरीची आंबटगोड चटणी बनवलेली आहे. आता इथे त्यासाठी आपण कैरी घेतली आहे. पहिले मी थोडीशी कापून पाहिली की फार जास्त आंबट तर नाही आहे, तर तेवढी नाही, छान गोड कैरी आहे अशी, एकदम गोड पण नाही म्हणता येणार पण मीडियम. त्यानंतर इथे आपण छानपैकी याला किसून घेतलं आहे. किसून घेतल्यानंतर कसं छानपैकी आपल्याला फोडणी द्यायला सोपं जातं. हवं तर तुम्ही याला मिक्सरमध्ये ब्लेंड पण करू शकता. आता त्यासाठी आपण मसाला तयार करतो आहे. इथे आपण थोडीशी मोहरी घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे. यात आपल्याला मेथीदाणा आणि सोफ घालायची आहे. त्याला व्यवस्थित छान मोहरी तडतडली म्हणजे कसं होतं की आपण जेव्हा पूड बनवतो त्याची तेव्हा ती कच्ची कशी अशी लागत नाही, नाही तर मग खडा असा एकदम दातात आल्यासारखा लागतो. म्हणून कधी पण मोहरी भाजून घेताना हवं तर त्यात थोडंसं मीठ घालायचं. मी इथे नंतर ॲड केलं कारण माझ्या लक्षात नाही आलं. म्हणजे कसं होतं, सगळे मसाले असे व्यवस्थित भाजल्या जातात आणि त्या मसाल्यालासुद्धा कसा एक मिठाचा फ्लेवर लागतो, तर ते छान लागतं, त्यात एक चव उतरते. त्यानंतर मी इथे एक चार काश्मीरी रेड चिली घेतलेली आहे. तुम्ही हवं तर यात थोडंसं तिखट मिरच्यासुद्धा घालू शकता, पण कसं माझं बाळ लहान असल्यामुळे त्याला फार जास्त तिखट नाही चालत, म्हणून मी काश्मीरी वापरली आहे, जेणेकरून त्याला थोडंसं स्पायसी लागलं पाहिजे म्हणून. आता मी ते थोडंसं मीठ घातलं होतं, ते पण माझ्या लक्षात नाही, तरी पण एकदा सगळं व्यवस्थित खमंग भाजलं म्हणजे टेन्शन राहत नाही. आता हे छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण याला छानपैकी मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. जी मिरची आपण भाजलेली होती तिला छानपैकी तोडून घ्यायचं. याच्या बिया वगैरे काढायची गरज नाही, काढायची असेल तर तुम्ही काढू शकता जर कोणाला बिया वगैरे आवडत नसेल. यात आपण लसण घातलेलं आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत ज्या सोलून घेतलेल्या आहे. कधी कधी रॉ पण घालतो आपण, तर तुम्ही यात कच्च्या म्हणजे सालासकट नका घालू, काढूनच घाला. नंतर इथे मी हळद घेतलेली आहे, थोडंसं साखर घातलेली आहे चवीसाठी. याला आपल्याला छानपैकी असं बारीक वाटून घ्यायचं. मी यात थोडंसं पाणी पण घातलं, मी ते दाखवलं नाही. पाणी पण घालून व्यवस्थित वाटून घेतलं होतं. त्यानंतर इथे आपण कढईत तेल तापत घातलेले आहे. आता याला परत एकदा फोडणी टाकायची आपल्याला, कारण आपण मसाला वेगळा बनवला. ज्या म जो मसाला आपण बनवलेला आहे आपल्याला त्याला फोडणी घालायची, म्हणून आपण इथे तेल घातलेलं आहे. तेल घातल्याच्यानंतर यात आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी, जिरं, हवं तर दोन तीन मेथीदाणे पण घालू शकता, पण मी इथे नाही घातलेले. मी फक्त मोहरी जिरं वापरले आणि कढीपत्ता घातला, कारण कढीपत्त्याने एक छान चव येते. तर म्हणतात ना एकदम खमंग अशी एक वेगळाच फ्लेवर असतो कढीपत्त्याचा, तो खूप छान लागतो खायला. आणि फोडणीसाठी म्हणूनच आपण कसं कधी पण नॉनव्हेज जरी बनवलं तरी आपण ग्राइंड करताना नाही सही, पण फोडणीमध्ये कढीपत्ता नक्की वापरतो, कारण तो खूप छान लागतो. आंध्रा स्टाईलमध्ये तर ते हर एका फोडणीमध्ये कढीपत्त्याशिवाय त्यांची भाजीच बनत नाही. आता त्यासाठी इथे आपण कढीपत्ता घेतला होता. नंतर आपण यात मसाला घातलेला आहे जो आपण बनवून घेतला होता. याला छानपैकी परतून घ्यायचा, म्हणजे नाही म्हणता म्हणता याने छानपैकी असं तेल सोडलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं. परतून घेतल्याच्या नंतर यात थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण तसं अगोदर घातलं होतं पण ते मसाल्यासाठी घातलं होतं, तरी पण आता थोडंसं लागेलच कैरी ॲड केल्याच्या नंतर, म्हणून आपण इथे थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. आता यात आपण जी किसलेली कैरी होती ती घालायची. आता तुम्ही त्याचं प्रमाण तुमच्यानुसार ठरवू शकता. जर तुम्हाला कैरी कमी हवी असेल, जास्त हवं असेल ते ठरवा तुम्ही. म्हणून मी कैरीचं प्रमाण दिलेलं नाही. मी इथे दोन कैऱ्या घेतल्या होत्या, छोटे छोट्या होत्या, म्हणून मी इथे त्या घातलेल्या आहेत. त्याला छानपैकी एक फार परतायची गरज नाही याला, एक एक ते दोन मिनिट खूप झाले परतून घ्यायला. व्यवस्थित फक्त मिक्स करायचं आणि एक ते दोन मिनटं याला वाफ काढायची. वाफ नाही काढली तरी तसं शिजवलं तरी चालतं. मग झालं, तुम्ही सर्व करू शकता, कारण खूप चांगल्या प्रकारे होते ही. भाताबरोबर तर फार छान लागते, पोळीबरोबरसुद्धा छान लागते. तोंडी लावणीसाठीचा प्रकारसुद्धा म्हणता येईल याला, कारण ताटामध्ये आंबट गोड अशी चवी चवदार चटणी आपण तोंडी लावणीसाठी सुद्धा वापरू शकतो. पण इथे मी गरम भातासोबत घेतलं, कारण कसं ना आंध्रामध्ये पण म्हणजे जसं आमच्याकडे भात भातासोबत भाजी वगैरे खूप चालते, पण त्याच्यासोबत चटण्या खूप चालतात. गरम भात असेल त्याच्यावर लोणचं घातलेलं, तिखट लोणचं किंवा मग कैरीची चटणी किंवा दुसऱ्या चटण्या असतील भाजीच्या तोंडलीच्या वगैरे, त्या खूप चविष्ट लागतात. त्यावर थोडंसं तूप घातलं की एकदम असा सुगंधित घमघमाट सुटतो आणि तेवढं चविष्ट लागतं. रेसिपी आवडली असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.